महाभारत अध्याय 20, जरासंध. युधिष्ठिराला सम्राट व्हायचं होतं, पण एक अडथळा होता, मगधाचा क्रूर राजा जरासंध. कृष्णाने सावध केलं, जोपर्यंत जरासंध जिवंत आहे तुझं राजसूय स्वप्न अपूर्णच. त्याने 86 राजे कैदेत टाकलेत आणि 100 जिवंत यज्ञासाठी ठेवले. त्याचा अंत हवा. युधिष्ठिराने संकोचून विचारलं, ज्याचं मला मोही नाही त्या उपाधीसाठी मी माझ्या भावांचा जीव का धोक्यात टाकू? भीम गरजला, महत्वाकांक्षा नसलेला राजा म्हणजे झोपलेला सिंह. माझं बळ, अर्जुनाची कला आणि कृष्णाचं बुद्धिमत्व याच्या जोरावर आपण जरासंधाचा अंत करू. कृष्णाने मान डोलावली, हे अहंकारासाठी नाही, हे न्यायासाठी आहे. आपण त्या कैद झालेल्या राजांना मुक्त करूया. अर्जुन म्हणाला, आपण कर्मासाठी जन्मलोय, भयासाठी नाही. चला, धर्मासाठी शौर्य दाखवूया. त्या दृढ निश्चयाने युधिष्ठिर भारावला. त्याने आशीर्वाद दिला. खरी नेतृत्वगुणता ही सुरक्षिततेत नसते, ती कर्तव्य, धैर्य आणि अन्यायाविरुद्ध लढण्याच्या इच्छेत असते. जर तुम्हाला वाटतं धर्म कधीच झुकू नये, तर Mukunda Vibes फॉलो करा अशाच शाश्वत कथा ऐकण्यासाठी.